लाडकी बहीण योजनेच्या ई सी करण्याची अंतिम मुदत आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आलेली आहे यापूर्वी अठरा नोव्हेंबर पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली साधारणपणे दोन महिन्यापूर्वी अठरा नोव्हेंबर पर्यंत ई ची प्रक्रिया पूर्ण करण्याच्या संदर्भामध्ये सर्वच आपल्या महाराष्ट्रातील लाडकी बहीण मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला ज्या आहेत त्या माता भगिनींना आम्ही त्या ठिकाणी सूचना केल्या होत्या त्यानुसार जवळपास एक कोटी वीस लक्षपेक्षा अधिक महिलांची ई के वाय सीची प्रक्रिया शंभर टक्के पूर्ण झालेली आहे आणि पन्नास लाखापेक्षा अधिक अशा महिला आहेत ज्यांची साधारणपणे साठ सत्तर टक्के ही जी प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे मधल्या कालावधीमध्ये अतिवृष्टी असेल पूर परिस्थिती असेल अवकाळी पाऊस असेल म्हणजे मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जो पाऊस सुरू झालेला आहे तो साधारण पर्यंत जवळपास पाच ते दहा नोव्हेंबर पर्यंत पाऊस सुरू होता बऱ्याचशा ठिकाणी पुराची परिस्थिती सुद्धा होती अतिवृष्टीसुद्धा झाली आणि त्या ठिकाणी महिलांचे काही असणारे जे कागदपत्र असतात काही दाखले असतात तर ते त्यांना म्हणजे पुराच्या परिस्थितीमध्ये सुद्धा तिथं काही भरपूरशा लाभार्थ्यांनी गमावलेले आहेत त्या दृष्टिकोनातून आणि त्याचबरोबर ज्या विधवा महिला आहेत किंवा ज्या एकल महिला आहेत म्हणजे ज्यांचे वडील वारलेले आहेत पण डिवोर्स झालेला आहे किंवा अशा पद्धतीच्या ज्या काही बाबी आहेत तर त्याच्यामध्ये त्यांचीही त्याच्यामध्ये विनंती होती सूचना होती मधल्या कालावधीमध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आदरणीय दादांच्याकडे सुद्धा त्या संदर्भातली चर्चा करण्यात आली आणि एकतीस डिसेंबरपर्यंत आपण एक ई केवाय सी करण्याची ही वाढवत आहोत म्हणजे जेणेकरून ज्या काही जिथे अतिवृष्टी झाली पूर परिस्थिती झाली तिथल्यांनाही महिलांना ई के वाय त्या ठिकाणी अधिकची मुद्दतीतून त्यांना ई के वाय प्रक्रिया पूर्ण करता येईल या व्यतिरिक्त ज्यांना ज्यांचे पतीचं निधन झालेलं आहे वडिलांचंही निधन झालेलं आहे अशांकडे जे सर्टिफिकेट नाही आहेत म्हणजे अशांकडे त्यांचे जे डॉक्युमेंट नाही आहेत त्यांचं डेथ सर्टिफिकेट असेल किंवा डिव्होर्सचे न्यायालयाच्या जे काही डिवोर्सचे सर्टिफिकेट असतात म्हणजे कोर्टचे जे डॉक्युमेंट असतात ते त्यांना अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून किंवा एखाद्या गावामध्ये एखादी एकल महिला असेल किंवा एखादी विधवा असेल तिच्या पतीचंही निधन झाले आणि वडिलांचंही निधन झालेलं आहे अशा महिलेनी लाभार्थ्यांनी जर ते डेथ सर्टिफिकेट किंवा त्या डॉक्युमेंट्स जर तिथल्या अंगणवाडी सेविकेकडे उपलब्ध करून दिले तर ती, ती त्याची त्या जे सर्टिफिकेट आहे ती सी डी पी ओ कडे देऊन त्या संदर्भातली सगळी प्रक्रिया पूर्ण करून घेऊ शकतील आम्ही आजच त्या संदर्भातला शासन निर्णय सुद्धा निर्गमित करत आहोत त्याच्यामध्ये ज्या ज्या गावातल्या किंवा शहरातल्या तिथल्या अंगणवाडी केंद्र आहेत ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याकडे त्यांनी तशा पद्धतीचे कागदपत्र सबमिट करायचे आहेत मीन वाईल त्या मध्यंतरी त्या कालावधीमध्ये आम्ही वेबसाईटवर पण तशा पद्धतीचं ऑप्शन हे देण्याच्या दृष्टिकोनातून आमचं काम हे सुरू आहे रोज साधारणपणे चार ते पाच लाख महिलांचं ई सीची प्रक्रिया ही त्या ठिकाणी होत आहे मधल्या कालावधीमध्ये थोडं एक दोन लाखावरती संख्या आलेली होती पण नंतर पुन्हा एकदा त्या वेबसाईट आणि संबंधित विषयांवर काम करून आता ती पूर्वपदावर आलेली आहे तर या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि दादा यांच्या सूचनेनुसार आपण ती एकतीस डिसेंबर पर्यंत वाढवत वाढवतो